दाबला नाही त्या लोकांनी आपली योजना चालते तर त्यांनी चालव. हे दुर्दैव आहे. ज्या वेळेस काही नाही मिळालं त्यावेळेस आठवण येईल तर काय असतं सरकार, काय असतो आमदार, कसा असतो आमदार, हे लोकांना कळायला पाहिजे. आपले लोक आले सकाळी, नहीं साहब ये अपना है, बस ये ऑपरेशन ने मुझे बहुत परेशान करके डाला. अभी गर्दी सब खत्म हो गई और एक लाख अड़तीस हजार ये आखिरी के वोट है, ये लास्ट. इसके आगे आपको और बदलने की ताकद नहीं है किसी, मुझे मालूम है. त्यांनी ज्यांनी जे जे परिवार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतं मला आहे. ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही दोघंही मंत्री, मी आणि सावे साहेब, तो सावे साहेब बी बिचारा काटवर आणि मी बी काटवर. मी तीन हजार एकोणतीसशे ते दोन हजार ते नाना पटोले तर दोनशे आठ मतं निवडून आला. तर मुख्यमंत्री बनणाऱ्या लोकांचे हाल आहे. बाळासाहेब थोरात बाबा बाबा, म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढे डिक्लेअरच केलं की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभा राहणारच नाही, तर माझ्या कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये ते इतका मोठा भुगील आहे तर तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला. तर मी आज डिक्लेअर केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलालाही सांगितलं तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करेल? अठरा तास काम करायचं सालदार रोजदार महिलदार सारखं, आणि त्याची गिनती लास्ट मध्ये चार दिवसामध्ये जातावर होती धर्मावरून. आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मत दिले त्यांच्याकडून आणायला पाहिजे ना, ते नाही आणता येणार, ते दहा रुपये आणणार नाही, दहा लाखाचा निधी आणणार नाही, लोक मरतात तर त्यांना कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागेल, नाही तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही, कोणी कोणाला मदत करणार नाही, कोणी कोणाला काही ज्या खारीचा वाटा बी मदत करणार नाही.